नमस्कार, आपण पाहत आहात स्टार मराठी 24 News Maharashtra. बघूया आजच्या ठळक घडामोडी. मायक्रोसीडच्या वतीने मका MRM 3845S या वाणावर झूम ॲपद्वारे शेतकऱ्यांना मार्गदर्शन संपन्न. औरंगाबाद जिल्ह्यातील गंगापूर तालुक्यातील गणेशवाडी येथे कल्याण बबनराव देशमुख यांच्या शेतात मायक्रोसीडचे टेरिटरी बिझनेस मॅनेजर धर्मेंद्र काय यांनी शेतकऱ्यांना प्रत्यक्ष लाईव्ह झूम ॲपद्वारे शेतावर जाऊन मायक्रोसीडच्या MRM मका 3845S या वाणाबद्दल सखोल माहिती देण्यात आली. या मायक्रोसीडचे धर्मेंद्र काय शेतकऱ्यांना म्हणाले की मायक्रोसीडचे MRM 3845S या मक्याच्या वाणाची मुख्य वैशिष्ट्य म्हणजे बारीक बिट्टी, मोठे कणीस, आकर्षक नारंगी रंग, टोकापर्यंत भरलेले कणीस, शेवटपर्यंत हिरवा चारा, उत्तम दाण्याचा उतारा जास्त आणि उत्पादन क्षमता उच्च व नक्कीच संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी मैको MRM 3845 मका या वाणाची लागवड करावी आणि आपल्या पीक उत्पन्नात वाढ करावी, अशी माहिती त्यांनी शेतकऱ्यांना झूम ॲपद्वारे दिली आहे. Star Marathi 24 News Maharashtra bureau, Aurangabad.
मी कल्याण बबनराव देशमुख, राहणार गणेशवाडी येथील शेतकरी असून मी यंदा 2 एकर क्षेत्रावर मका हे पीक केलेलं आहे. मायको MRM 3845S ह्या वाहनाची निवड मी केलेली आहे. आणि आतापर्यंत जे काही मी मका करत होतो, याच्या अगोदरही करत होतो, पण याची जी बिट्टी आहे ही सर्वात मला आज म्हणजे वाटतं की हे याचा दाणा लांब आहे आणि बिट्टी बारीक आहे, त्यामुळं आपल्या उत्पन्नात वाढ होणार आहे. याचं दुसरं वैशिष्ट्य, याचा चारा हा हिरवा असतो. आपल्याला मुरघास करण्याकरता आपण हा चारा वापरू शकतो आणि याचा कलर शेवटपर्यंत एकदम तसाच असा हे असतो, टिकून असतो. त्यामुळं आपल्याला बाजारभाव चांगला मिळू शकतो. याच्या लायनिंग जे आहे 16 ते 18 असतात, त्यामुळं याचं उत्पन्न आपल्याला जास्तीत जास्त मिळण्याची हे आहे. आणखी मी एकच शेतकरी बंधवांना विनंती करेल की या वाहनाची निवड त्यांनी करावी, कारण हा वाहन चांगला आहे, याचे उत्पन्नही आपल्याला चांगले मिळेल. आता आपण बघताच याचे म्हणजे कणीस एकसारखे दिसत आहेत, त्यामुळं लहान मोठे कणीस यात नसल्यामुळं याचं उत्पन्न जरूर वाढणारच आहे.